पिस्तुलाचा धाक दाखवून माजी सैनिकाने एका पितापुत्राला जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना हडपसर सासवड रस्त्यावरील वडकी गावात घडली. या प्रकरणी फुरसुंगी पोलिसांनी माजी सैनिकाला अटक केली. मनोज शेजवळ असे पोलिसांनी अटक केलेल्या माजी सैनिकाचं नाव आहे. याबाबत दत्तात्रय फडके यांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हडपसर सासवड रस्त्यावरील वडकी गावातील आश्रम शाळेजवळ रविवारी ही घटना घडली. शेजवळ याच्याकडे शस्त्र परवाना आहे. पोलिसांनी त्याच्याकडील पिस्तूल जप्त केले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेजवळ हा सैन्य दलातून निवृत्त झाला आहे. फिर्यादी फडके आणि शेजवळ शेजारी आहेत. रविवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास ते मित्राच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी जेजुरीला गेले होते. तेथे शेजवळ आला होता. मस्करीतून त्यांच्यामध्ये वाद झाला. जागरण गोंधळ कार्यक्रम आटोपून वडकी गावात आल्यानंतर शेजवळने फडके आणि त्यांचा मुलगा प्रणील यांना शिवीगाळ करून मारहाण केली. जेजुरीत तू माझ्या सगळ्यांसमोर अपमान केला. तू येथे बाहेरून पोट भरण्यासाठी आला आहे. तू येथे कसा राहतो हेच पाहतो. तुला आणि तुझ्या पोराला जीवे मारून टाकतो, अशी धमकी दिली. फडके यांचा मुलगा प्रणील यांनी मारहाणीच्या घटनेचे मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी शेजवळने दुचाकीच्या डिक्कीतून पिस्तूल काढून फडके यांच्यावर पिस्तूल रोखले. दोघांना गोळ्या घालून मारून टाकीन, आजच्या आज तुम्ही गाव सोडून जायचे, अशी धमकी दिली. त्यानंतर घाबरलेल्या फडके यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. शेजवळ हा सैन्य दलातून निवृत्त झाला आहे. त्याने पिस्तूल रोखत दोघांना जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडील पिस्तूल जप्त करण्यात आले आहे, असे फुरसुंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोढवे यांनी सांगितले.